मित्रांनो नमस्कार. शंभर उस्मानाबादी शेळ्या विक्रीसाठी आहेत. किंमत आणि बोकड मोफत ऑफर कशी आहे तेही सांगणार आहे पुढे. हे पहा, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये एकूण शंभर शेळ्या आहेत विक्रीसाठी. या क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या, आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. वॅक्सिनेशन डिवॉर्मिंग झालेलं आहे सर्वांचं, निरोगी शेळ्या आहेत सर्व. दाताला चार दात सहा दात झालेल्या आहेत शेळ्या. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताला गाभण आहेत सर्व. सरासरी वजन आहे पस्तीस ते चाळीस किलोच्या आसपास, पस्तीस ते चाळीस किलोच्या आसपास वजन आहे. तसेच योजनेसाठी कोणाला शंभर दोनशे पाचशे शेळ्या हव्या असतील तरी आपल्याला भेटून जातील बुकिंग केल्यानंतर. ऑल ओव्हर ट्रान्सपोर्ट मिळेल. शेळ्यांचा दर तीनशे तीस रुपये किलोप्रमाणे ठेवलेला आहे. तीनशे तीस रुपये किलोप्रमाणे. आपल्याला पसंत पडेल ती शेळी, आपल्याला पसंत पडेल तेवढ्या शेळ्या आपण खरेदी करू शकता तीनशे तीस रुपये किलोप्रमाणे. आणि ऑफर आहे पन्नास शेळ्या खरेदीवर एक बोकड मोफत, एक बोकड मोफत मिळेल पन्नास शेळ्यांच्या खरेदीवर. पाच दिवसासाठी ऑफर आहे ही. तर नक्की संपर्क करा कोणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर. धन्यवाद.